नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
कोगे गावात बांधलेल्या घाटावर होणार नाही ना कोणाचा तरी घात? करवीर तालुक्यातील कोगे कुडित्रे दरम्यान असणाऱ्या मार्गावर कोगे खडक पाणी अडवण्याच्या पुलाजवळ नवीन घाटाचे बांधकाम करण्यात आले आहे. मात्र हा घाट बांधताना पाण्याचा प्रवाह, उतार आणि नागरिकांची होणारी ये जा या गोष्टी लक्षात घेतलेल्या नाहीत. घाटाच्या शेवटी असणाऱ्या 2 ते 3 टप्प्याच्या पायऱ्या कंत्राटदाराने घाट बांधताना तयार केलेल्या नाहीत. त्यामुळे या ठिकाणी धुणे धुण्यासाठी येणाऱ्या महिला, लहान मुले किंवा इतर नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने तातडीने या घाटावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील स्थानिक महिलांनी केली आहे. या संदर्भात maza maharashtra newsचे करवीर तालुका प्रतिनिधी विश्वनाथ मोरे यांनी कोगे गावच्या सरपंच वंदना इंगवले यांच्याशी संपर्क साधला असता सरपंच वंदना इंगवले म्हणाल्या, घाटाचे काम सुरू असताना नदी तुडुंब भरून वाहत होती. आता पाण्याची पातळी खाली आली आहे. नागरिकांना कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी कंत्राटदारांशी चर्चा करून 2 ते 3 अतिरिक्त पायऱ्या तसेच सुरक्षित कठड्याचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येईल असे सांगितले. maza maharashtra newsसाठी करवीर तालुका प्रतिनिधी विश्वनाथ मोरे.